शुभप्रभात, स्वागत आहे तुमचं आपल्या रेसिपीमध्ये. आणि आज मी बनवणार आहे एका बॅटरमध्ये 4 प्रकारचे डोसे. चला मग किचनमध्ये या खायला. चला तर मग सर्वात आधी मी घेतलेले आहे तांदूळ आणि डाळ, व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले आहे ते. आणि आता मी 2 ग्लास तांदूळ घेणार आहे आणि 1 ग्लास आपली उडदाची डाळ आहे बिना सालवाली ती घेतलेली आहे. आणि ती आता एका पातेल्यामध्ये दोन्हीही एकत्र करून घेणार आहे आणि स्वच्छ ते धुवून घेणार आहे. मी एकत्रच भिजवते हे दोन्ही पण आणि एकत्रच वाटते. हे मला सोपं वाटतं असं, म्हणून मी असंच भिजवते. तुम्हाला पण असं करायचं असेल तर तुम्ही करू शकता. काही लोक वेगवेगळं वाटतात हे, डाळ वेगळी आणि तांदूळ वेगळं, पण मला हे सोपं वाटतं म्हणून मी एकत्रच भिजवते आणि एकत्रच वाटते. त्यानंतर हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचं आहे दुसरं, जे भिजत ठेवण्यासाठी आपल्याला लागेल ते. आणि आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. सकाळी सुमारे 10च्या आसपास मी हे भिजवलेलं आहे, तर आपल्याला रात्री ते वाटायचं आहे. 8-9 पर्यंत वाटून घ्यायचं आहे. आणि मिक्सरमध्ये मी ते ॲड केलेलं आहे आता आणि मी वाटून घेणार आहे आणि त्याची पेस्ट करून घेणार आहे. जे बॅटर आहे आपल्या डोश्याचं ते रेडी करणार आहे मी. तर हे बघा, अशा प्रकारे मी वाटून घेतलेलं आहे आणि असंच सर्व आपल्या जे बॅटर आहे ते रेडी करायचं आहे. एवढं बारीक असायला हवे, तर जास्त बारीकही नको, जास्त जाडही नको, अशा प्रकारे ते वाटून घ्यायचं आहे. कमी पाणी घालायचं आहे वाटण्यासाठी आणि ते वाटून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून असं 3 वेळा मी एकत्र करून वाटून घेतलेलं आहे आपलं सर्व. आणि असं आपलं रेडी झालेलं आहे हे वाटण. आणि हे साईडला करून ठेवून देऊया रात्रभरासाठी. नंतर आपल्याला त्याच्यासोबत चटणी लागणार आहे, तर चटणीची तयारी करूया. त्यासाठी लागणार आहे ओलं खोबरं आहे, मिरच्या आहे हिरव्या 4 ते 5 आणि कोथिंबीर आहे आणि थोडासा अद्रक घेतलेला आहे, एक तुकडा अद्रकचा, आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहे मी वरतून. आणि हे व्यवस्थित मिक्सरला वाटून घेणार आहे हे वाटण आपलं, जे चटणीचं वाटण असणार आहे ते मस्त वाटून घेऊयात आपण. हे बघा, अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे मी व्यवस्थित. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. मीठही घातलेलं आहे मी यामध्ये. आता आपण आजची याची फोडणीची तयारी करूया. तर फोडणीसाठी तुम्ही तूपही यूज करू शकता आणि तेलही यूज करू शकता. तर मी तर तेलच घेतलेलं आहे. आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जी उडदाची डाळ आहे ती ॲड करायची आहे आणि ती ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ती तळून घ्यायची आहे व्यवस्थित एकदम. आणि छान लागते आपल्या चटणीमध्ये, छान लागते ती, थोडंसं क्रिस्पी म्हणून ती ॲड करायची आहे. त्यानंतर आपल्याला आता थोडीशी मोहरी घालायची आहे.
मोहरी ॲड करायची आहे. मोहरी ॲड केली की नंतर आपल्याला कढीपत्ता ॲड करायचा आहे. त्यामध्ये मस्त कढीपत्ता धुवून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि तो तडतडला की ती फोडणी आपली रेडी झालेली आहे. आणि ही फोडणी आपण यामध्ये एकत्र करूया. ही अशी फोडणी रेडी झाली आहे. आता ते एकत्र करून घेते आहे मी. आणि ही जी चटणी आहे आपली ती रेडी झालेली आहे. आपलं जे बॅटर आहे सकाळी एकदम व्यवस्थित झालेलं आहे बघा अशा प्रकारे. आणि ते फुललं पण आहे व्यवस्थित. त्यामध्ये डाळ आणि तांदूळ आहे. तर त्यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं 2 चम्मच साधारण मी मीठ घातलेलं आहे आणि हे एकत्र करून घेणार आहे मी आता व्यवस्थित. हे थोडंसं थिक जरी वाटत असेल तुम्हाला तर तुम्ही पाणी ॲड करू शकता त्यामध्ये थोडंसं आणि नंतर मिक्स करून घेऊया. थोडंसं मी पाणी ॲड केलेलं आहे बघा, तरी पण अजून थिकच आहे ते. अशा प्रकारे आपलं बॅटर जे आहे ते रेडी आहे डोश्याचं. आता आपण डोसा बनवायला घेऊया. मी जो पेला आहे त्याच्या साहाय्याने आपला जो डोसा आहे तो स्प्रेड करणार आहे. तुम्हाला जर चम्मचने करू वाटला तर त्याने करा, जसं इझी वाटेल तुम्हाला तर तशा प्रकारे करू शकता तुम्ही. हे बघा, तर मी अशा प्रकारे जो आपला डोसा आहे तो स्प्रेड केलेला आहे तव्यावरती आणि साईडने थोडंसं तेल घातलेलं आहे. तुम्हाला वाटत असेल तर बटरही घालू शकता, मस्त लागतो बटरमध्ये पण. आणि नंतर आपल्याला क्रिस्पी डोसा बनवायचा आहे, थोडासा कडकमध्ये, पेपर डोसा ज्याला बोलतात तो. तर हा हाय फ्लेमवरतीच होऊ द्यायचा आहे आपल्याला ब्राऊन. तुम्ही बघू शकता त्याचा जो कलर आहे तो चेंज होत चाललेला आहे आणि एका साईडने तो कडक झालेला आहे व्यवस्थित. पलटी करायची काही गरज नाही आहे. हे बघा, फोल्ड केल्यानंतर समजू शकता तुम्ही किती कडक झालेला आहे तो एकदम व्यवस्थित. आणि जो आपला पेपर डोसा आहे तो आपला रेडी आहे. हे बघा, अशा प्रकारे करू शकता. त्यानंतर आपल्याला जो डोसा बनवणार आहे मी दुसरा, तो आहे उत्तप्पा असणार आहे. तर सेम बॅटर आहे, त्यामध्ये पण अशाच प्रकारे मी स्प्रेड केलेला आहे. थोडासा जाडसर ठेवायचा आहे हा आणि जाड ठेवल्यानंतर थोडासा मीडियम गॅसवरच करून घ्यायचा आहे हा. आणि त्यावर नंतर मी थोडासा कांदा ॲड केलेला आहे. बघा, तुम्हाला जर वाटत असेल तर वेगळं काहीतरी मिक्स व्हेजीस वगैरे असं तुम्ही ॲड करू शकता. तर मी कांदा ॲड केलेला आहे त्यामध्ये आणि वरतून थोडासा टोमॅटो घालते आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि याची साईज थोडीशी छोटीच ठेवायची आहे कारण तो उत्तप्पा आहे म्हणून. नंतर त्यावर थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे मी.
हे बघा, छान वाटतं ते, कलर पण छान दिसतो त्याचा. त्यानंतर आपल्याला थोडंसं साईडने तेल घालायचं आहे त्यामध्ये. हे बघा, तेल ओतलेलं आहे त्यामध्ये आणि आपल्याला एक साईडने झाला की तो आपल्याला पलटी करायचा आहे. आणि हा तोपर्यंत होऊ द्यायचा उत्तप्पा जोपर्यंत त्याचा जो खाली कांदा आणि टोमॅटो आहे तो त्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा. असं थोडासा ब्राउनिश झाला पाहिजे. हे बघा, असं झालेला आहे आपला उत्तप्पा आणि हा खाण्यासाठी रेडी आहे. त्यानंतर आपण बघूया आपला तिसरा डोसा, म्हणजेच मसाला डोसा आहे तो, ज्याला तुम्ही मैसूर डोसाही बोलू शकतात. अशा प्रकारे सेम बॅटर आहे हे पण आणि स्प्रेड केलेला आहे. थोडासा जाडच ठेवायचा आपण, पातळ केला तरी हरकत नाही, तो क्रिस्पीच होणार नंतर. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडासा कांदा ॲड करणार आहे आणि कांद्यानंतर मी टोमॅटो ॲड करणार आहे त्यामध्ये. तुम्हाला पण यामध्ये पण अजून काही ॲड करायचं असेल तर करू शकता. त्यानंतर मी त्यामध्ये किसलेलं जे बीट आहे ते ॲड केलेलं आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे वरतून व्यवस्थित. हे बघा, अशा प्रकारे मी ॲड केलेलं आहे सर्व. आणि हे त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं जे आहे तो ती भाजी, ज्याला बटाट्याची भाजी किंवा चटणी म्हणू शकतो आपण, ती ॲड केलेली आहे मी. आणि व्यवस्थित हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे चम्मचच्या साहाय्याने किंवा उलटणीच्या साहाय्याने केक करणार तरी चालेल, काही हरकत नाही. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही थोडंसं वरून पाणी पण ॲड करू शकता त्यामध्ये, ज्याला असं थोडंसं ग्रेव्ही टाईप हवं असेल यातला जो मसाला असेल तो, तर तुम्ही तसंही ॲड करू शकता. नंतर मी थोडासा गरम मसाला घातलेला आहे त्यामध्ये, हे बघा, आणि थोडीशी धना पावडर घातलेली आहे थोडासा टेस्टसाठी, आणि ओरिगॅनो थोडासा ॲड करायचा आहे, मस्त लागतं त्यामध्ये पण. आणि हे सर्व आपण एकत्र करून घेऊया. यातच तुम्ही चीज पण ॲड करू शकतात, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चीज पण ॲड करा. आणि हे सर्व एकत्र करून घेणार आहे मी, स्प्रेड करून घेणार आहे याच्यावर, या डोशावरती. हे बघा, आणि याचा कलर जो आहे तो थोडा थोडा आता चेंज होत जाणार आहे. हे बघा, अशा प्रकारे स्प्रेड केलेला आहे मी व्यवस्थित एकदम. आणि जो डोसा आहे त्याची फ्लेम जी आहे ती चालूच आहे, खाली चालूच ठेवायची आहे, म्हणजे तो खाली पूर्ण क्रिस्पी होणार आणि मस्त आपला डोसा रेडी होणार. हे बघा, अशा प्रकारे स्प्रेड केलेला आहे मी. आणि आपण बघूया की डोसा आपला रेडी झाला आहे की नाही. जरा 2 मिनिटं वाट बघूया आणि थोडंसं त्यावर तेल सोडणार आहोत आता. हे बघा, अशा प्रकारे मी तेल त्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित असा आपला डोसा हा थोडासा होऊ द्यायचा आहे फ्लेमवरती. आणि हे बघा, आपला डोसा जो आहे तो रेडी आहे आणि तो आता मी फोल्ड करते आहे. फोल्ड केल्यानंतर आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे. साधारण 3 ते 4 तुकड्यांमध्ये तो कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित एकदम. हे बघा, अशा प्रकारे मी कट करून घेतलेला आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा ही रेसिपी. सोपंच आहे. आपण नेहमी डोसा तर घरी खातच असतो, फक्त थोडासा वेगवेगळी व्हरायटीमध्ये आपण ट्राय केलेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसा झालेला आहे आपला डोसा. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. त्यानंतर आपण बनवूया जो स्पंजी डोसा असतो तो बनवणार आहे. तर सेम मी जे बॅटर आहे ते स्प्रेड केलेलं आहे यावरती आणि हा थोडासा जाडच ठेवायचा. त्यानंतर मी त्यामध्ये बटर ॲड केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि ते बटर जे आहे थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं आहे. मस्त स्पंज हा पण छान लागतो डोसा, असंच खाल्ला किंवा चहासोबत पण छान लागतो. हे बघा, जे बटर आहे ते थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि हा डोसा थोडासा जाडच असतो आणि जाडच ठेवायचा आहे. नंतर एका साईडने झाल्यानंतर तो आपल्याला मस्त पलटी करून घ्यायचा आहे दुसऱ्या साईडने होण्यासाठी. हे बघा, एक साईड झालेली आहे आपली. हा तवा जो आहे तो नॉनस्टिक आहे, डोशाचाच आहे स्पेशल. तर तुम्ही डोशाचाच तवा यूज करा त्यासाठी, मग असे डोसे एकदम व्यवस्थित होणार आहेत तुमचे. हे बघा, अशा प्रकारे जो डोसा आहे स्पंजी डोसा आपला तो रेडी झालेला आहे. हे बघा, आता तो मी काढून घेणार आहे. मस्त ब्राउनिश कलर येईपर्यंत त्याला मस्त होऊ द्यायचा आहे आणि काढून घेणार आहे. हे बघा, मी फोल्ड करून दाखवते. हे बघा, एवढा सॉफ्ट झालेला आहे तो. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा की कशी झालेली आहे. भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय आणि धन्यवाद. Thank you.